नमस्कार. गोरक्षा हा विषय खूप चर्चेला येतोय आणि त्यावरून वाद सुद्धा व्हायला लागले. मध्ये आपण एक व्हिडिओ केला होता, साडेआठ लाख लोकांनी तो बघितला आणि लोणावळ्याजवळ पकडलेल्या गोरक्षकांनी पकडलेल्या दोन कंटेनरमधलं करोडो रुपयांचं शेकडो किलो असलेलं गोमांस पकडण्यात आलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी वेगाने हालचाल करत या फॅक्टरीज कशा बंद होतील याची व्यवस्था केली आणि ते कत्तलखाने बंद सुद्धा झाले. पुढे हा विषय जोरदार चर्चेला आला. कोणी फडणवीसांनी काय केलं असं विचारलं, कोणी गोरक्षकांचं काय झालं असं विचारलं, कोणी आयोगाचं काय असं विचारलं, असे बरेच प्रश्न निर्माण झाले. पुढे यानंतर काही आंदोलनं देखील उभी राहिली की आता आम्ही गोवंश विक्री करणार नाही, घेणार नाही, असंही काही लोकांनी त्याबाबतचं आंदोलन उभारलं. मग बाजारात विकल्या जाणाऱ्या गायींची किंमतच कमी झाली आणि शेतकऱ्यांच्या वतीनं काही लोक पुढे आले आणि त्यांनी विचारलं की आमच्या गायीचं रक्षण कसं करायचं हे आम्ही ठरवू, गोरक्षकांना कोण अधिकार दिलेत? मग त्याही बाजूनी येणारी माणसं आली, याही बाजूनी बोलणारी माणसं आली आणि एकच गलका सुरुवात झाला. जेव्हा एखाद्या मुद्द्याला कन्फ्यूज करून भरकटून टाकायचं असतं ना, तेव्हा असे मुद्दे समोर आणले जातात. खरं तर गाई, ज्याला आपण गोमाता असं म्हणतो, त्याचा सांभाळ करणं, त्याला वाढविणं हे आपल्या कर्तव्याचा भाग आहे. आता एक मुद्दा चर्चेला समोर येतोय तो म्हणजे भाकड गायींना सांभाळायचं कसं? त्यातल्या त्यात देशी गायी असतील तर ठीक आहे, संकरित म्हणजे जर्शी गायींना आम्ही कसं सांभाळायचं असा प्रश्न शेतकऱ्यांच्याकडून उपस्थित होतोय. या प्रश्नावरही लक्ष देणं आवश्यक आहे, कारण संकरित ज्याला आपण जर्सी गाय असं म्हणतो त्या गायी भाकड झाल्या की त्यांचा चारा, त्यांना खाऊ घालणं हे दुरापास्त होऊन जातं. अशा वेळी भाकड झालेल्या आता पिलू न देऊ शकणाऱ्या, म्हणजे वेत ज्याचं बंद झालंय, दूध बंद झालंय, अशा गायींना चारा पाणी देऊन सांभाळणं शेतकऱ्यांच्यासाठी फारच अवघड काम होऊन जातं. अशा वेळी या जर्शी गायी ना गोशाळा घेतात ना कोणी विकत घेईल, कारण हत्याबंदीचा कायदा असेल. काय करायचं अशा वेळी? त्यांनी सांभाळताही येणार नाही, म्हणून गाय दारात उपाशी मरू द्यावी का, की एखाद्या कसायाला विकून टाकावी? कसायाला विकून टाकताना त्या माणसाच्या मनाची होणारी घालमेल सुद्धा समजून घेतली पाहिजे.
या सगळ्यामध्ये काही मार्ग निघाले पाहिजेत. खरं तर एक गाय सांभाळायची आणि दोन हजार रुपये महिना जरी खर्च धरला गृहीत चाऱ्या पाण्याचा, सांभाळण्याचा, सगळा करण्याचा, तरी चोवीस हजार रुपये वर्षाचे, म्हणजे साधारणतः पंचवीस हजार रुपये वर्षाचे, आणि अशा दोन चार गायी पदरी असतील तर लाखभर रुपये वर्षाचा खर्च येतो आणि तो सहन करू शकतो का शेतकरी? करता येईल का त्याला? मग शेतकऱ्यांनी गाय विकणं हे योग्य समजायचं का, न्यायसंगत समजायचं का? पुढे अजून एक मुद्दा यात विवादाचा येतो, तो म्हणजे आयुष्यभर त्या गायीकडून लाभ घेणाऱ्या शेतकऱ्याला तिचा लाभ बंद झाला की विकावी का वाटते? आपल्याला ज्या गायीनी सांभाळलंय, दूध दिलंय, तूप दिलंय, दही दिलंय, ताक दिलंय, ती गाय मरेपर्यंत शेण गोमूत्र देणारच आहे की, ज्याचं उत्तम खत होईल त्यावर नाही का गुजराण करता येत? खरं सांगू, या गोमूत्राचा शेणाचा खत म्हणून वापर करून त्याचं कसं झालं पाहिजे हे सांगणाऱ्या शहरी विद्वानांना त्याचं अर्थकारण नाही कळत, कळतच नाही. माझं स्पष्ट मत आहे, याचं अर्थकारणच कळत नाही. हे अर्थकारण न कळल्यामुळं खरी गडबड व्हायला लागते. म्हणजे शहरातले हिंदुत्ववादी विद्वान शेतकऱ्यांना गोमूत्राचा आणि शेणाचा वापर कसा करावा हे शिकवतात. आता गंमत अशी आहे की जर्शी गाईचं ना गोमूत्र कामाचं ना शेण कामाचं, त्याचं काय करावं, कारण त्याला बाजारात मागणी नाही. अशा वेळी या गायी सांभाळायच्या कशा हा सगळ्यात मोठा प्रश्न. सांभाळलं पाहिजे का? सांभाळलं पाहिजे. ज्या गायीने आयुष्यभर आपल्याला सांभाळलंय तिला काही वर्ष सांभाळता येणं अवघड आहे का? खरं तर ही कृतघ्नतेची भावना यायला नकोय मनात, पण अर्थकारण ही भावना यायला भाग पाडतं. मग अशा गायींसाठी आपल्याकडं गोरक्षण करणारी ठिकाणं स्थापन झाली, संस्था स्थापन झाल्या. या गायी अशा गोरक्षकांच्याकडे द्याव्यात, गोशाळेत द्याव्यात आणि गोशाळेला या सरकारने अनुदान द्यावं. प्रत्येक गायीमागं सरकारने अनुदान निश्चित करून दिलं आणि अशा अनेक गोशाळा सुरू झाल्या. बरं, या गोशाळा चालकांना देखील गायीची वाहतूक करता येणं शक्य आहे का? कल्याण शेट्टी अक्कलकोटचे आमदार, ज्यांनी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना विकलेल्या गायी, म्हणजे एका शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्याला गाय विकली आणि ती गाय वाहतूक करत असताना सोडण्याची सूचना पोलिसांना दिली, म्हणून त्यांना गोविरोधक समजल्या गेलं. गोरक्षक म्हणण्यापेक्षा गोभक्षक समजल्या गेलं.
शेतकऱ्यांच्या मध्ये होत असलेला व्यवहार आणि त्या व्यवहारातून त्या गायीचं होत असलेला ट्रान्सपोर्ट रोखण्याचं काम जर हे गोरक्षक करत असतील तर या गोरक्षकांनी सुद्धा नेमकी वाहतूक कशासाठी चालली आहे हे बघणं आवश्यक आहे की नाही? समजा माझ्याकडच्या चार गायी मी एखाद्या गोशाळेला दिल्या आणि ते गोशाळावाले त्या गायींना एका टेम्पोत भरून घेऊन जात असतील आणि ती गाडी अडवून आम्ही गायी अडवल्या असं कोणी म्हणणार असेल तर काय? त्यामुळे माझं गोरक्षकांना एक विनंती आहे की अशा कसायाकडे जात असलेल्या गायी नक्की पकडाव्यात, त्याच्याविषयी काही शंका असण्याचं कारण नाही, पण त्या खरंच कसायाकडे जात आहेत की सांभाळणाऱ्याकडे जात आहेत याचा विचार करण्याची गरज आहे. गोशाळांना सुद्धा अशा अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मग यातला मार्ग कोणता? एक संस्था स्थापन करायची, एक एक गायीच्या बदल्यात त्या संस्थेला अनुदान द्यायचं, असं करण्यापेक्षा म्हणजे हे चालू आहे ते चालू द्या, त्याला बंद करू नका. कारण आपल्याकडे कसं आहे, नवीन सल्ला द्यायचा झाला की पहिला बंद करा आणि हा चालू करा असं सांगितलं जातं आणि सगळाच बट्ट्याबोळ उडून जातो. या योजनेमध्ये आणखी एक ॲडिशन करता येऊ शकेल का? देशाच्या पंतप्रधानांनी डीबीटीची डीबीटीचा फॉर्म्युला आणला, डायरेक्ट बँक ट्रान्सफर, लाभार्थ्यांच्या थेट खात्यावर रक्कम जाऊ लागते. या डीबीटीमुळे अनेक लाभार्थ्यांना आपापल्या गोष्टी मनासारख्या करण्याची संधी मिळते आहे. आता अन्नही बंद करून डीबीटीचा फॉर्म्युला समोर आणण्याची चर्चा चालू आहे. अशा वेळी गोशाळांना अनुदान देण्यापेक्षा जनावरांची गणती करून, जनावरांची गिनती करतोच की आपण, अशी जनावरांची गणती करून कोणत्या शेतकऱ्याच्याकडे किती गायी आहेत आणि त्या भाकड किती आहेत याचा अंदाज लावून थेट एक गाय, दोन गाय, चार गाय, पाच गायी सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांना थेट खात्यावर अनुदान देता आलं तर, म्हणजे जे अनुदान आपण गोशाळा चालकांना देत आहोत तेच अनुदान गायी सांभाळाव्यात म्हणून शेतकऱ्यांना दिलं तर. आपल्याकडं सरकारी अनुदान देताना वेगवेगळे नियम पाळण्याची अट असते. म्हणजे पंतप्रधान रोजगार योजनेतून थेट अनुदान मिळू लागलं की किती वर्ष त्याला ते मिळणार आहे. आपल्याकडं गाईचं वय किती असतं हे नक्की आहे, भाकड गाय कधी होते हे नक्की आहे, ते सांभाळणारी यंत्रणा आहे. मग राज्याच्या पशुसंवर्धन विभागाकडून किंवा दुग्धविकास विभागाकडून शेतकऱ्यांच्या घरच्या गायी निश्चित करून घेतल्या आणि त्या गायीला प्रतिमाह अनुदान द्यायचं ठरलं तर शेतकऱ्यांच्याकडून मी ती गाय विकणारच नाही हे लिहून घेता येऊ शकतं की?
गोशाळा आणि संस्थात्मक अनुदानाचा खेळ करण्यापेक्षा थेट शेतकऱ्यांना लाभ देण्याचा हा प्रयोग जर सरकारने केला तर जास्त बरं होईल की नाही? म्हणजे जो संघर्ष आज सदाभाऊ खोत सारख्या आमदारांचा आणि गोरक्षकांचा उडतो आहे त्या संघर्षाला कुठेतरी थांबवल्यासारखं होईल. कारण शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, शेतकऱ्यांची अडचण वेगळी आहे. त्याच्यासाठी गाय ही उत्पादक पशु आहे, माता आहे हा भाग वेगळा, पण ती उत्पादक पशु आहे. ती संख्येनं जास्त झाली आणि भाकड झाली की सांभाळणं कितीही इच्छा असली तरी अशक्य आहे. सगळी सोंग आणता येतात, पैशाची सोंग आणता येत नाही. मग असलेला पैसा, गुंतवलेला पैसा मोकळा व्हावा यासाठी गाय विकण्याची त्याची पद्धत आहे. मग त्यापेक्षा त्याला गाय विकावी लागू नये यासाठी सशक्त करण्याची एक पद्धत येऊ शकते. नाहीतरी सरकार गोशाळांना अनुदान देऊन पोचतं आहेच की, मग शेतकऱ्याच्या घरच्या गायी शेतकऱ्यांना पोचण्यासाठी भाकड गायी सांभाळण्याचं अनुदान थेट शेतकऱ्यांना देऊन त्याची विक्रीच बंद करण्याची पद्धत आली तर खूप बरं होईल. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा, कळवा, कारण हा संघर्ष आता थांबला पाहिजे. नमस्कार.